ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी अचानक मनसे नेते प्रकाश महाजन यांची भेट घेतली आहे. दोन दिवसांपासून महाजन आणि राणेपुत्र यांच्यातील शाब्दिक वादातून निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली आहे. दानवे स्वतः महाजन यांच्या निवासस्थानी गेले होते. अचानक झालेल्या या भेटीमुळे आता अनेक तर्कवितर्क निघायला सुरुवात झाली आहे. ठाकरे बंधूंच्या दिलजमाईबाबत चर्चा राज्यात सुरू असताना मनसे नेत्याची भेट ठाकरे गटाच्या नेत्याने घेतल्याने काही शुभ संकेत आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पडला आहे.
हे बा ज्या पद्धतीनं दोन तीन दिवसात राणे कुटुंबियांनी प्रकाश काकावर टीका टिप्पणी केली, धमक्या दिल्या आणि मग त्या धमक्यांनासुद्धा प्रकाश काकांनी ज्या पद्धतीनं उत्तर दिलं, आम्हाला त्या चांगलं वाटलं. कारण प्रकाश काका आता सत्तर बहात्तर वर्षाचे असताना तरुणांना लाजवल अशा पद्धतीनं त्यांनी दंड थोपटले, तर मला वाटतं आम्हा तरुणांना तो आदर्श घेतला पाहिजे म्हणून भेटायला आलो मी.
मात्र काल त्यांचा उल्लेख नारायण राणेंनी चिरीमिरी केला होता. थेट आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते भेटायला आले.
चिरीमिरीचा अर्थ काय? जे स्वतः चिरीमिरी असतात ते दुसऱ्याला बोलत असतील, परंतु चिरीमिरी म्हणून जर आपण सामान्य व्यक्ती असा जरी अर्थ घेतला तरी मला असं वाटतं सामान्य व्यक्तीला अशा पद्धतीनं राज्याचा मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री राहिल्याने धमकी द्यायची गरज नाही मग, असं मला तरी वाटतं.
नारायण राणे पिता पुत्रांना काय सल्ला?
काय
नारायण राणे पिता पुत्रांना काय सल्ला? कारण की ते स्वतः इतरांवर जरी टीका करतात, मात्र स्वतःवर टीका झाल्यानंतर
मला वाटतं राजकारणात टीका सहन करण्याची क्षमता आपण ठेवली पाहिजे. रोज आपले लोक आरतीच ओवाळतील अशातला काही भाग नाही. रोज लोकांनी आपली आरतीच ओवाळली पाहिजे असं थोडी असतं राजकारणात. लोकांच्या सगळ्या गोष्टी सहन केल्या पाहिजे. टीका टिपण्या, शिवी गाळ हे सगळं आपणच केलं पाहिजे नाही, आपल्यावरही कोणी केलं तर ते सहन केलं पाहिजे.
मंत्री नारायण राणे यांनी चिरीमिरी असा उल्लेख केला. थेट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते त्यांच्या भेटीला आले.
अहो, नारायण राणेंचं वाचन काय, त्यांचा अभ्यास काय? तुम्ही माझ्या मागं बघा बरं, हे सगळे पुस्तकं आहे. आता त्याचा शब्दसाठाच कमी तर त्याला चिरीमिरीच्या पुढे जाताच येईना ना. मला काय वाईट वाटण्याचं कारण आहे? मी चिरीमिरी तर चिरीमिरी, हा, मला फरक पडत नाही. त्यांच्या मान्यावर मी थोडंच आहे. आणि नारायण राणे मला चिरीमिरी म्हणलं म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात तर ते असं काय आहे नाही. लोकांना माहिती, मला कोकणातून कित्येक फोन आले काल, बरी जिरिली म्हणले लोक. तर मला म्हणले कोकणात या तिकडं, हां बरी जिरिली म्हणले, यांच्या गुंडगिरीवर ते बोलले, तुम्ही कशाला आले ते म्हणले प्रचाराला.
काय काय म्हणणं होतं लोकांचं तिकडचं?
मी रत्नागिरी सभा घेतली, खुद्द नारायण राणे साहेब सभेत होते, आम्ही त्यांचं कौतुक केलं.
तेच आता आम्हाला चिरीमिरीन काय मेंटल म्हणायले, कमाल आहे त्यांची.
पण विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते तुमच्या भेटीला आले, काय बोलणं झालं, तुम्हाला काय वाटलं ते भेटीला आले?
हे आमचे नाही, आमचे हे पहा, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे आमचे वैयक्तिक संबंध आहेत आणि ते एक अत्यंत चांगले व नेते आहेत, त्याच्यामुळं ते जनतेच्या सुखदुःखाला धावून जातात. त्यांना वाटलं बा की काल काय प्रकाश काकाला त्रास झाला म्हणून मला भेटायला, मला आनंद वाटला ते भेटायला आले.
बी पी वगैरे
त्याच्यामुळं ब त्यांचं भेटायला येणं आमचा हा ऋणानुबंध आहे, ते तुटणार नाही आहे.
तुमचं बी पी वाढलं होतं का ते आल्यानंतर थोडंसं डाऊन झालं होतं का?
नाही नाही, माझं बी पी बी पी काही वाढत नाही. बी पी किती वाढलं होतं ते दिल्लीला पत्रकार परिषद घ्यावं लागली. दिल्लीत बी पी वाढलं होतं, मुंबईत कान धरला होता, ज्याला बाप म्हणले त्यांनी नाकारलं बाप होणं. अशाचा बाप होणं अवघडच आहे ना. त्याच्यामुळं काही हे नाही आहे, मला काही त्याचा फरक नाही आहे.
पण दानवे भेटीला आले त्याचं समाधान?
अरे साहेब, आमचं कूळ मूळ एक आहे हो. काही जरी बाहेर असलं तरी एकमेकाच्या सुखदुःखाला उभा राहणं हे आमचं काम आहे. मला ते नेहमी सपोर्टिंग असतात. असं काय मला काही वाटलं महानगरपालिकेत काही कामं असतं तरी ते बिलकुल सहाय्य करतात. मी काय म्हणलं, हा त्यांचा स्वभाव आहे, मा ते सगळ्यांच्या ह्याच्यात जातात, माझा तर संबंध आहे. म्हणून मला की का नाही आनंद वाटणार मला सांगा.
काका, ज्यांच्यासाठी तुम्ही सभा घेतल्या किंवा ज्यांचा तुम्ही निवडणुकीच्या टायमाला सहकार्य केलं, आज ते तुम्हाला मेंटल म्हणतात.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. त्यांना माहीत नाही आम्ही दोघं एका हॉस्पिटललाच होतो, पण त्यांची केस एवढी मोठी होती की त्यांना आग्र्याला पाठवण्यात आलं आणि मला घरी पाठवलं. त्याच्यामुळे ते दिल्लीला आहेत बघा, जवळ पडतं, आग्रा दिल्ली जवळ पडतं त्यांना उपचार घ्यायला.
परंतु हा वाद कुठेतरी आता कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला, म्हणजे कार्यकर्ते तुम्हाला फोन लावतात, तुम्हाला त्रास देतात.
हे हे पहा, मी काय म्हणालो की मला हा वाद वाढवायचा नाही, राणे साहेबालाच वाढवायचा आहे. ते कालही बोलले, ते आजही बोलले. अहो ते वाद नाही वाढवतील तर ते प्रसारमाध्यमात राहतील कसे? आता मला सांगा, कुणी म्हणतंय मला महाराष्ट्राच्या बाहेर कोकणात जायचं आहे. आता वेडा कोण? वेडा कोण? ते मला वेडा म्हणतात, बरोबर आहे ना. वेड्याला दुसरी माणसं वेडेच दिसते. माझी तर विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, इस्पितळाबाहेरील हा वेडा लगेच इस्पितळात नेऊन घाला. लोकांना त्रास होतो त्याचा, जीव मारण्याच्या धमक्या देतो, उलट्या करण्याच्या धमक्या देतो, ताबडतोब घातलं पाहिजे त्याला. त्यांची मनस्थिती एकदम बिघडून गेली.
ओके.